नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांडगे म्हणजे तोडलेले वडे करून दाखवणार आहे. खमंग खुसखुशीत आणि वर्षभर टिकणारे चवदार सांडगे कसे करायचे, त्यासाठी कोणकोणत्या डाळी आणि किती प्रमाणात घ्यायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. डाळ किती वेळ भिजत घालायची, अशा खूप साऱ्या टिप्ससह मी तुम्हाला हे सांडगे आज करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळी भिजवण्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी घरीच बनवलेली आहे, त्यामुळे ही डाळ अगदी प्युअर आणि बिन पॉलिशची आहे. पाव किलो मटकीची डाळ घेतली आहे. आता ही डाळ या पातेल्यामध्ये ओतून घेऊया. पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, आता तीसुद्धा यामध्ये घालूया. मी अर्धा किलो मुगाची डाळ, पाव किलो मटकीची डाळ आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी मटकीची डाळ अर्धा किलो या प्रमाणात घेऊ शकता आणि मुगाची डाळ पाव किलो घेऊ शकता. आणि आता यामध्ये पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ धुताना अशी हाताने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही डाळ तीन ते चार तासच भिजवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ डाळ भिजवली तर वडे आंबट होऊ शकतात. त्यामुळे तीन ते चार तासांपेक्षा वड्याची डाळ भिजवून घ्यायची नाही आहे. आणि ही डाळ भिजवताना सकाळी लवकर भिजवायची आहे. सकाळी पाच किंवा सहा वाजेपर्यंत आपण ही डाळ भिजवली तर नऊ वाजेपर्यंत ती व्यवस्थित भिजते आणि दहा साडेदहा वाजेपर्यंत डाळ वाटून आपल्याला वडे तोडण्यासाठी डाळीचे मिश्रण तयार होतं. खूप कडक ऊन पडण्या अगोदर आपले वडे तोडून तयार होतात. डाळ मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पुरेसं पाणी घालून आता ही तीन तास भिजत ठेवणार आहे. तीन तास झालेले आहेत आणि डाळ चांगली भिजलेली आहे. बघू शकता, हाताने तोडल्यानंतर डाळ तुटत आहे, छान भिजलेली आहे. आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्याखाली एक पाणी गळण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये ही सर्व डाळ काढून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं निथळत ठेवूया. आपल्याला ह्या डाळीतलं पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे. सगळी डाळ काढून मी चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे.
दहा बारा मिनिट झालेली आहेत आणि बघू शकता डाळीतलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ मी एका पातेल्यामध्ये ओतून घेते, म्हणजे ती सांडणार नाही म्हणून मी दुसऱ्या पातेल्यात ओतून घेत आहे. मी हे सांडगे एक किलोच्या प्रमाणात करत आहे आणि भिजवून वाटून करत आहे. तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही या डाळी स्वच्छ धुवून वाळवून गिरणीमधून या डाळींची भरड करून आणू शकता आणि त्याचे वडे तयार करू शकता. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून आपण ही अजिबात पाणी न घालता जाडसर वाटून घेणार आहोत. तुम्हाला या पद्धतीने वडे करायचे नसतील तर तुम्ही ही डाळ जाडसर गिरणीमधून वा दळून आणू शकता आणि दहा ते पंधरा मिनटं मिश्रण भिजवून याचे वडे तयार करून घेऊ शकता. आता हे मिश्रण बघा, मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने बाकीची सर्व डाळ मी वाटून घेणार आहे. आणि यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे ही डाळ वाटत असताना अजिबात पाणी घालायचं नाही आहे. डाळीचं मिश्रण पातळ झालं तर त्याचे वडे तोडता येत नाहीत, त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता आपण हे मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व डाळ वाटून घेतलेली आहे आणि एक बॅच वाटण्यासाठी राहिलेली आहे. त्या अगोदर मी यामध्ये अर्धी वाटी लसूण घातलेला आहे. चांगला लसूण घातल्यामुळे वडे छान खरपूस आणि खमंग होतात. चार चमचे जिरे घालूया. पाव किलोच्या प्रमाणासाठी मी एक चमचा याप्रमाणे एक किलोसाठी एक एक चमचा जिरे घातलेले आहेत. आता आपण हे एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. जिरे आणि लसूण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि थोडीशी डाळ मी शिल्लक ठेवलेली आहे, ती या लसूण जिऱ्याबरोबर चांगली रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. लसूण जिरे डाळीबरोबर वाटून घेतलेले आहेत. वाटलेल्या डाळीच्या मिश्रणात आता आपण हे लसूण आणि जिऱ्याचं मिश्रण घालून घेऊया. आणि आता यामध्ये आपण मसाले घालूया. एक चमचा हळद आणि चार चमचे लाल मिरची पावडर मी इथे घालणार आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ घालूया. मी आता इथे दोन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ मी मुद्दामहूनच कमी घातलेलं आहे, कारण सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर मी त्याची चव बघून त्यानुसार त्यामध्ये मीठ घालणार आहे. आणि आता बारीक कापलेली एक मोठी वाटी कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे. आता हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, अगदी एक जीव करून घेतलेलं आहे. आणि आता याची चव बघितल्यानंतर मला मीठ थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे मी आता वरून अर्धा चमचा मीठ घालते आहे.
त्यामुळे मीठ घालताना बेतानेच घाला, नाहीतर सांडगे खारट होऊ शकतात. मीठ कमी असेल तर आपल्याला वरून घालता येतं आणि ही ट्रिक तुम्ही जरूर वापरा. आणि आता मीठ टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे ते या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता सांडगे तोडण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आणि आता कडकडीत ऊन येण्याच्या अगोदर मी हे वडे तोडून घेणार आहे. सकाळच्या वेळी लवकर वडे तोडल्यामुळे आपल्याला उन्हाचा त्रास होत नाही आणि नंतर कडकडीत ऊन पडल्यामुळे वडे छान व्यवस्थित वाळतात. आणि आता अशा पद्धतीने मी सर्व वडे तोडून घेणार आहे. हाताने वडे तोडण्यासाठी बराचसा वेळ लागतो आणि खरं सांगायचं म्हटलं तर यासाठी कुठलीही ट्रिक नाही. अशा पद्धतीने तोडलेले वडे खमंग, खरपूस, खुसखुशीत आणि अतिशय चवदार होतात. वडे तोडण्यासाठी तुम्ही एक दोन जणांची मदत घेतली तर अगदी लवकर वडे तयार होतील. आणि आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे तोडून घेणार आहे. मला एकटीला हे सर्व वडे तोडण्यासाठी जवळजवळ दीड ते पावणे दोन तास लागलेले आहेत. सांडगे आता तयार झालेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये मी दोन दिवस हे वडे वाळवून घेतलेले आहेत आणि बघू शकता सांडग्यांना खूपच छान कलर आलेला आहे. या सांडग्याची भाजी आमरसाबरोबर तोंडी लावण्यासाठी बहुतेकदा केली जाते. आमरसाबरोबर तोंडी लावण्यासाठी या सांडग्याची भाजी खूपच छान लागते आणि इतर वेळीही तुम्ही जेव्हा भाजीला नसेल तेव्हा तुम्ही ही सांडग्याची भाजी करू शकता. या सांडग्याची भाजीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच लवकरच करून दाखवणार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.